नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच दिवसानंतर मी आलेलो आहे आपल्या शेळीपालन चॅनल या व्लॉगमध्ये. आणि आपण पाहत असाल की इंस्टाग्राम चॅनल असू द्या किंवा यूट्यूब चॅनल असू द्या, तर आपण त्याच्यामध्ये सतत नवनवीन व्हिडिओ टाकत असतो आणि आपल्या शेडमध्ये काय उलाढाल चाललेली आहे किंवा काय अपडेट्स आहेत हे टाकत असतो. तर पाठीमागे जर बघितला तर ही आहे शेळीपालन शेडसाठी मका, त्यासाठी लागणारा गाडा आणि हे आहे पाठीमागे आपले शेळीपालन शेड. तर चला मी आपल्या शेळीपालन शेडमध्ये आपणास नेतो आणि बघूयात की काय काय सध्या उलाढाल आहे सुरू आणि शेळ्यांना काय काय वैरण वगैरे टाकली किंवा कसं आहे शेडचं नियोजन हे ते. तर आता काय झालं मित्रांनो की तुम्हाला इथे शेळ्यांची संख्या वगैरे थोडीशी कमी दिसेल तुम्ही जर पाठीमागं बघितलं तर, कारण सध्या शेळ्यांना मी वाळली सुकी कुट्टी वगैरे हे जे काय आहे ते सर्व काही टाकून झालेलं होतं आणि ती शेळ्यांनी सर्व काही खाऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही इकडे साईडला बघितलं तर ही आहे कुट्टी. तर बरेच बांधव किंवा आपले मित्र विचारत होते की ती जी कुट्टी आहे ती कशा टाईपची आहे किंवा त्याच्यामध्ये काय मिक्स वगैरे केलेलं असतं. तर मित्र, त्या कुटीमध्ये आपण मिक्स करत आहोत दुधी गवत किंवा गिनी गोल, त्याचसोबत आपण त्याच्यामध्ये मिक्स करत आहोत सुका चारा. <clears throat> सुका चारा मीन्स सकाळी दिला असतो, तर कुटीमध्ये मिक्स आपण सुबाबळ, कडवळ आणि त्याच्यासोबतच गिनीगोल असं मिक्स करून जर तुम्ही कुट्टी दिली तर एकंदरीतच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळेल आणि सर्व शेळ्या ते जे आहे सर्व काही वैरण वगैरे ते व्यवस्थित करेल. तसेच तुम्ही जर इथं साईडला माझ्या बघितलं तर तिथे आहे एक वजन काटा. आम्ही ते शेडमध्ये डिरेक्टली जे काही शेळ्या किंवा बोकडा आहे ते वजन करून देतो, त्यामुळे ते ना तुम्हाला फसायचे चान्सेस असतात ना आम्ही फसायचे ते चान्सेस राहतात. तर मित्र, अशा प्रकारे हे आपलं शेड तुम्ही पाठीमागे बघू शकत असाल आणि आपण ह्याच्याबद्दलची सर्व माहिती देणारे अगोदरच व्हिडिओ दाखवले एंड टू एंड कसं शेड आहे, शेड आपण कसं बनवलं आहे. आणि बऱ्याच बांधवांचा आपल्याला चांगला प्रतिसाद येत आहे. बरेच बांधव असं शेळीपालन करण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांच्या शंका समाधान आहेत. काही जण अतिउत्साही आहेत कारण त्यांना वाटतं की हे लगेचच होईल. बट मित्र, हे असं नाही आहे. आम्ही तीन शेळ्यांपासून सुरुवात केली होती आणि आज लगभग एवढा शंभर दीडशे प्लस शेळ्याचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. जरी आता शेडमध्ये शेळ्या कमी दिसत असतील तरी त्या शेळ्या <clears throat> आपण विक्रीसाठी पण देतो. तर कधी विक्रीसाठी गेल्यामुळे इकडे तुम्हाला माल कमी दिसेल, तर कधी तुम्हाला शेडमध्ये सर्व शेळ्या जास्त पण दिसतील. तर आता इकडे जर आलो आपण तर इकडे बघू शकता सर्व शेळ्या चारा वगैरे खाऊन बसलेल्या आहेत. आता दहा वाजताच त्यांना परत एकदा पाणी वगैरे देऊन त्यांचा परत एकदा चारा वगैरे टाकायचा आहे. तर मित्र, हे जे आपलं शेड आहे हे शेड म्हणजे <clears throat> जवळपास एकशे वीस फूट लांबीला आणि नव्वद फूट रुंदीला आहे. त्यामुळे इथे शेळ्यांना जो काही जागा मिळतो, परिसर मिळतो फिरण्यासाठी, वावरण्यासाठी, तो खूप सफिशियंट आहे. त्यामुळे इथे असा काही इश्यू येत नाही. जरी हे बंदिस्त शेळीपालन असलं मित्र तरी हे अर्धबंदिस्त असल्यासारखं आहे, कारण आम्ही ते शेळ्यांसाठी खूप काही जागा सोडलेली आहे. पाठीमागं बघू शकता हे जे काही पिवळ्या कलरचे आहेत ते आहेत पत्रे <clears throat> म्हणजे कागद. तर शेळ्यांना थंडी वाजू नये किंवा पावसापासून रक्षण व्हावं तर त्यासाठी आपण त्या टाईपचं नियोजन वगैरे केलेलं आहे. तर मित्र, परत तुमच्या काही बांधवांच्या नक्कीच कमेंट येतील की शेडसाठी खर्च किती आला सांगा. तर मित्र, आणखी एकदा सांगतो, पाच लाख खर्च आला, पण आपण डिटेल्ड व्हिडिओ बनवलेला आहे की हे जे काही शेडचे पोल वगैरे आहेत किंवा ही जी काही जाळी बनवलेली आहे किंवा इकडं आपण हे असं कुक्कुटपालन वगैरे हे मित्र केलेलं आहोत. तर त्याच्याबद्दलची ही माहिती आपण सगळी ह्याच्यामध्ये दिलेली आहोत पहिल्या व्हिडिओमध्ये. तर कृपया आपण तिथे जाऊन ते व्हिडिओज बघा. जरी व्हिडिओचा टायटल सेम असेल तर त्याच्यातला काही व्हिडिओचा कंटेंट वेगळा आहे आणि मी सगळं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की जसं आम्ही चारा टाकण्यासाठी कसं गेलो, शेतातून वैरण कशी काढली, येऊन सुबाबळ वगैरे कशी कट केली आणि इतर सर्व काही गोष्टी, इव्हन आम्ही चारा कसं टाकतोय, शेळ्यांचं आम्ही वजन वगैरे कसं करतोय किंवा इतर सर्व काही गोष्टी आपण मेन्शन केलेल्या आहेत. तर तुम्हाला फक्त तिथे जाऊन व्हिडिओ सर्च करावे लागतील. आणि मित्र आपण ह्या गोष्टी तुम्हालापर्यंत पोहोचवत आहोत, तर याच्यासाठी एफर्ट्स पण घ्यावे लागतील. तर तुमचा ह्याच्यासाठी एक चांगला प्रतिसाद असणं आवश्यक आहे, कारण आपण ह्या व्हिडिओसाठी पण खूप मेहनत लागते आणि कधी कधी काम सोडून व्हिडिओ पण बनवावे लागतात. तर बघूयात किती बांधव आपल्याला चांगला प्रतिसाद देत आहेत. तर आपल्याला हे चॅनलची कम्युनिटी आणखी ग्रो करायची आहे. आणि मित्र मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर तुमच्याकडे वगैरे हे असेल काही शेळीपालन किंवा शेतातील तर काही काम आहे तर तुम्ही नक्की त्याचे व्हिडिओ वगैरे बनवत जावा, कारण ते होईल आणि व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, एवढं रोज सकाळी खत वगैरे निघतो शेळ्यांपासून आणि असं आहे सध्या शेळीपालन शेडमधील आपलं सध्याची परिस्थिती. तर एकदा शेडमध्ये जाऊन तुम्हाला फेरफटका मारून आणतो. तर हे आपलं बिटल उस्मानाबाद आणि गावरान शेळीपालन आहे. बिटल बोकडची सध्या मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. हे जे बोकड आहे जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार <clears throat> कमीत कमी याची किंमत आहे, कारण हे खूप महाग विकलं जातं आहे. आणि हे एक <clears throat> bridal म्हणून वापरलं जातं, कारण याच्यापासून खूप जोरात रिझल्ट मिळतात आणि वजन वगैरे वाढतं. तसेच आपण इकडे कुक्कुट फार्मही केलेला आहे. प्युअर गावरान देशी कोंबडे आहेत आणि याची सध्या लोकां मार्केटमध्ये खूप ट्रेंड सुरू झालेला आहे, कारण लोक आता बॉयलरकडे जायना झालेत, त्यांना एकदम देशी असं चिकन खायचं आहे. तर त्यासाठी आपण <clears throat> तो स्टॉक पाळला आहे. हे इकडं आहेत आपल्या प्युअर शेळ्या, इकडं पण प्युअर शेळ्या. तर मित्रांनो <clears throat> त्या शेडबद्दल माहिती सांगणारे आपण सर्व काही व्हिडिओ बनवलेत आणि आपण आपला यूट्यूब चॅनल इंस्टाग्रामच्या पेजला लिंक केलेला आहे. तुम्हाला प्रोफाईलच्या तिथे त्याची लिंक भेटेल किंवा यूट्यूबलाही आपण याचे सर्व काही व्हिडिओज टाकलेले आहेत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेहमी रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो, तर त्याचे तुम्हाला अपडेट्स भेटतील आणि सर्व काही तुमचे जे काही डाऊट्स क्वेश्चन्स असतील त्याचे आन्सर तिथे ऑलरेडी दिलेले आहेत. Thank you.
<laughs>